महाविकास आघाडीचे उमेदवार राजु शिंदे हे पदयात्रा, प्रचार फेरी, कॉर्नर बैठकातून जन आशीर्वाद घेत आहेत. औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघ राजु शिंदे यांनी पिंजून काढला आहे. या प्रचार फेरी दरम्यान ते मतदारांना शाश्वत विकास करण्याची हमी देत आहेत. त्यांनी सातारा देवळाई येथील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. गुंठेवारीचा प्रश्न सोडवण्याची हमी दिली. बजाज नगर आणि वाळूज एम I D C भागात सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला असून तो सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे ते सांगत आहेत. यावेळी त्यांच्यासोबत महाविकास आघाडीचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पक्षाच्या वतीनं परिवर्तनाची मशाल घेऊन मी आपल्याकडे आलो. गेल्या दोन वर्षामध्ये चारशे एकोणसाठ महिला बेपत्ता आहेत फक्त बजाज नगरमध्ये. कुठे गेल्या, काय गेलं, कोणालाच माहिती नाही. मला असं वाटतं की सुरक्षित बहीण असली पाहिजे, सुरक्षित सुरक्षित भाषा असली पाहिजे. लाडली बहीण जे आणलंय ना, ती फक्त निवडणुकीच्या.
स्वागत करतोय, सत्कार करतोय, कारण आज जर मतदारसंघातला एकंदरीत सगळा जर लेखाजोखा बघितला तर सगळ्या परिसरामध्ये असं वातावरण झालं राजू की यावेळेस आम्ही आज त्यांचा सत्कार या ठिकाणी खऱ्या अर्थाने विजय झाला असा उद्देश समोर ठेवून आणि आता आमचा संकल्प आहे की राजू कशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लीड भेटेल आणि किंबहुना मराठवाड्यामध्ये इतर सगळ्या उमेदवारापेक्षा जास्तीत जास्त मोठ्या लीडनं राजू निवडून येतील आणि निवडून आल्यानंतर सुद्धा आम्ही वकील म्हणजे अशाच प्रकारे मोठा नागरी सत्कार त्यांचा करू.
वकील संघाकडनं ते निवडूनच येतील तुमचा पाठिंबा राजूभाऊला म्हटलं. सगळेच इथले सगळे कधी आज फार गर्दी आहे आपल्या इथं, त्यावरूनच किती प्रेम आहे राजूभाऊवर जिल्हा वकील संघाचं हे दिसून येतंय. आज जसा आम्ही सत्कार करतोय राजूभाऊ, तसा निवडून आल्यानंतर पहिला सत्कार आमचाच राहील.
सदिच्छा आहे त्यांना की ते निवडून येतील आणि आपल्या पाचशे जवळपास सात हजार मेंबर्स आहेत राजूभाऊ आणि तुमच्यासारखं नेतृत्व पाहिजे विकासाचं. सगळ्या वकील संघात वकिलांकडनं वकील संघ तुम्हाला ग्वाही देतो की आम्ही आणि आमच्याकडे येणारे पक्षकार, नातेवाईक, मित्रमंडळी सगळे तुम्हाला मदत करू, मतदान करू आणि तुम्ही भरघोस मताने निवडून येतात अशी आशा.
आता जे आमदार आहे ते म्हणतायत की बजाज नगर हे बालेकिल्ला आहे आमचा, तर बालेकिल्ला कोणाचा आहे हे दाखवण्याची वेळ आता आलेली आहे. म्हणून आपल्या सर्वांना वीस तारखेला दाखवून द्यायचं आहे हे बालेकिल्ला कोणाचा आहे आणि कोणी याला ठेवलं म्हणून.